jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. श्रीगोंदा तालुक्यातील निमगाव खलू येथील टोल नाक्यावर रस्त्याच्या निकृष्ट दर्जामुळे आणि स्थानिक वाहनांना टोल माफीच्या मागणीसाठी 23 मे 2025 रोजी शिवसेनेचे उपनेते साजन पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको आंदोलन झाले. या आंदोलनादरम्यान रस्ते महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी टोल प्रश्नी चर्चा करून तोपर्यंत टोल वसुली बंद ठेवण्याचे आश्वासन दिले होते. मात्र आंदोलन संपल्यानंतर अवघ्या काही तासातच पुन्हा टोल वसुली सुरू झाल्याने शेतकरी आणि स्थानिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. खासदार निलेश लंके यांनीही या प्रश्नी जिल्हा अधिकाऱ्यांशी संपर्क साधून टोल वसुली बंद ठेवण्याचे आदेश मिळवले होते. तरीही अधिकाऱ्यांनी आश्वासन पाळले नसल्याचे स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. कपाशी बियाणांच्या विक्रीत गैरप्रकार आढळल्याने कृषी विभागाने कठोर पावले उचलली आहेत. नेवासा तालुक्यातील पाचेगाव येथील त्रिमूर्ती ॲग्रो सर्व्हिसेस या दुकानावर कृषी विभागाने छापा टाकून तपासणी केली आणि चढ्या दराने बियाणे विक्रीचा प्रकार उघडकीस आणला. शेतकऱ्यांच्या तक्रारीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे आणि दुकानदाराविरुद्ध बियाणे नियंत्रण आदेश 1983 आणि अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955 अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. अहिल्यानगर बाजार समितीत रविवारी फळांच्या बाजारात आवक लक्षणीयरित्या घटल्याचे चित्र दिसून आले. सततच्या पावसामुळे फळांचे उत्पादन आणि वाहतूक प्रभावित झाली, ज्यामुळे बाजारात केवळ 190 क्विंटल विविध फळांची आवक झाली. यामध्ये केशर आंब्याची सर्वाधिक 71 क्विंटल आवक नोंदवली गेली आणि त्यांना प्रति क्विंटल 1000 ते 5000 रुपये भाव मिळालाय. तर गावरान आंब्याला 1000 ते 3000 रुपये भाव मिळाला आणि बदाम आंब्यांना 2000 ते 4000 रुपये असा प्रति क्विंटल भाव मिळाला आहे. CNG वाहनांचा वापर झपाट्याने वाढत आहे. प्रदूषण मुक्त आणि पेट्रोल डिझेलच्या तुलनेत स्वस्त असलेल्या CNG इंधनाला वाहन चालकांची पसंती मिळते. दुचाकीपासून ते रिक्षा आणि कमर्शियल वाहनांपर्यंत अनेक नामांकित कंपन्यांची CNG वाहने बाजारात उपलब्ध आहेत. पण या वाढत्या मागणीच्या तुलनेत संगमनेरात CNG पंपांची संख्या अत्यंत कमी आहे. यामुळे वाहन चालकांना वारंवार 2 तास रांगेत थांबावे लागते, तर कधी CNG शिल्लक नाही असे फलक पाहून निराश व्हावे लागते. नगर तालुक्यात यंदाच्या मे महिन्यात मान्सूनपूर्व पावसाने दमदार हजेरी लावली. शनिवारपासून सुरू झालेल्या धुवाधार पावसाने दुष्काळी तालुक्याला मोठा दिलासा दिलाय. रुई छत्तीसी मंडलात अतिवृष्टीची नोंद झाली असून गुणवाडी येथील बंधारे प्रथमच मे महिन्यात पाण्याने तुडुंब भरलेत. यामुळे तालुक्यातील पाण्याच्या टँकरची संख्या निम्म्याने घटली आहे. मात्र या पावसाने शेतकऱ्यांच्या खरीप हंगामाच्या तयारीला खीळ घातली असून फळबागा आणि कांदा पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कामकाजातील गैरव्यवहारामुळे सभापती अतुल उर्फ प्रवीण लोखंडे यांच्यावर मोठी कारवाई झाली. महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री व अधिनियम 1963 आणि अधिनियम 1967 यांचे एकाहून अधिक वेळा उल्लंघन केल्याचा ठपका ठेवत जिल्हा निबंधक गणेश पुरी यांनी लोखंडे यांचे सभापती आणि संचालक पद रद्द केले. या कारवाईमुळे माजी आमदार राहुल जगताप यांच्या गटाला मोठा धक्का बसला असून बाजार समितीतील त्यांची सत्ता धोक्यात आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील दिंडी सोहळ्याचे प्रमुख वारकरी व प्रशासन यांच्यातील योग्य समन्वयातून जिल्ह्यातील दिंड्यांना सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या मंगलमय उत्सवातून हरितवारी निर्मल वारी संदेश मिळेल असा प्रयत्न करण्याचे आवाहन करतानाच वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी दिंडीची नोंदणी तहसील कार्यालयात करण्यासाठी सर्वत्र कक्ष सुरू करण्याची सूचना नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रशासनातील अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. पारनेर तालुक्यात गेल्या 10 दिवसांपासून पाऊस बरसत आहे. चक्क मे महिन्यात पाऊस पडत असल्याने उन्हाळ्यात पावसाळ्याचा अनुभव सध्या येत आहे. या पावसाळ्यामुळे शेतमालाचे व फळबागांचे काही प्रमाणात नुकसान झाले. दिनांक 4 मे पर्यंत 10 मंडलात सरासरी 83.4% पाऊस झाला असून तालुक्यात 174.3 मिलीमीटर पाऊस पडला आहे. मान्सूनपूर्व पावसाने सर्व दूर हजेरी लावली असताना तालुक्यात जोरदार पाऊस झाला. तर तालुक्यातील पारनेरसह टाकळी ढोकेश्वर, निघोज, ढवळपुरी, कान्हूर पठार, भाळवणी, जामगाव सुपा, वडेगव्हाण, जवळा, राळेगण सिद्धी आदी परिसरांमध्ये सर्वदूर पाऊस पडला. या पावसाने भाजीपाला व फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पाथर्डी तालुक्यातील खरवंडी परिसरात राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या झाडांची राजरोस कत्तल सुरू आहे. वन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या निष्काळजीपणामुळे हॉटेल चालक आणि काही व्यावसायिक शासकीय हद्दीतील झाडे सर्रास तोडत आहेत. निसर्गप्रेमींनी याबाबत वारंवार तक्रारी केल्या असूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी अरुण साबळे यांनी चौकशी करून कारवाईचे आश्वासन दिले, पण यापूर्वीच्या तक्रारींकडे दुर्लक्ष झाल्याने निसर्गप्रेमींनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूरसह राहुरी, राहता, संगमनेर, कोपरगाव व अकोले तालुक्यातील विविध गावांमध्ये गेल्या 4-5 दिवसांपासून अवकाळी पावसाने अक्षरशः थैमान घातले. वादळी वाऱ्यासह पावसाने पिकांचे मोठे नुकसान केले. संततधार पावसाने शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिक अक्षरशः हवालदिल झाले आहेत. हा पाऊस उघडणार तरी कधी असा सवाल उपस्थित होत आहे. दरम्यान अवकाळीने नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.